नमस्कार, मी मिलिंद कांबळे, महाराष्ट्र 24 न्यूजमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. 25 एप्रिल रोजी वज्रेश्वरी देवीची यात्रा सुरू झाली. 25, 26, 27, 28, आज 29 तारीख. 28ला रात्री पालखी निघाली आणि पुन्हा सकाळी, आज सकाळी पुन्हा मंदिरात गेली. यात्रा असल्यानंतर अनेक व्यावसायिक ह्या वज्रेश्वरी परिसरात यात्रेला हजेरी लावत असतात, छोटे मोठे व्यावसायिक हजेरी लावत असतात. 3 दिवस रात्री त्या व्यावसायिकांना लाईट देण्यात पंचायत, ग्रामपंचायत आणि MSCB fail ठरली. तरी सरपंच आणि रमेश जाधव आणि संदीप पाठारी, सत्यजित आणि सगळ्यांनीच, बरेच को असतील सगळे, मला माहीत नाही आता कोण कोण होते, काहीतरी धडपड करून त्यांनी वायर विकत आणून कशी तरी काल परवादिवशी रात्री त्या दुकानदारांना लाईट लावून दिली. 28 तारखेला सकाळी मी नाक्यावर गेलो. आपण प्रशासनाला सांगताना आपण 1.5 लाख लोक ह्या यात्रेला हजेरी लावतील, 1.5 ते 1.75 लाख लोक हजेरी लावतील. वज्रेश्वरी गावामध्ये कोणत्याही प्रकारचं सुलभ शौचालय नाही. सार्वजनिक शौचालय किंवा बाथरूम किंवा लघुशंका करण्याची व्यवस्था कुठेही नाही. गेल्या अनेक वर्षापासून मी प्रत्येक यात्रेला ही बातमी जाणीवपूर्वक देत असतो. काल असा प्रसंग घडला, मी सकाळी सकाळी नाक्यावर आलो आणि माझ्या मित्रांनी सांगितलं, एक माणूस, दिव्यांग माणूस ह्या रस्त्यावर शौचालयाला बसला होता सकाळी 5 वाजता. आता तो दिव्यांग असल्यामुळे त्याला काही बोलू शकत नाही. दुसरी गोष्ट, थोडं पुढे गेलो त्या लस्सी मुख्य नाक्यावरती, म्हणजे मंदिराच्या पायथ्याशी, आजूबाजूला पुढे सोडाच, मुख्य नाक्यावरती अजून पुढे कोणतरी नैसर्गिक विधी रस्त्यावर, मुख्य रस्त्यावर केला होता. बरं, ही त्यांची चुकी नाही. जी व्यक्ती व्यवसाय करण्यासाठी आपल्या वज्रेश्वरी गावामध्ये येत असते, वज्रेश्वरीच्या यात्रेला येत असते, ती आल्याशिवाय यात्रा देखील भरू शकत नाही. त्याकरता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत त्यांच्याकडनं पावतीच्याद्वारे कर वसूल करत असते, जो काय असतो तो. छोट्या मोठ्या व्यवसाय करणाऱ्या बऱ्याचशा ह्या महिला असतात, रस्त्याच्या मधोमध बसलेल्या असतात. 42-43 डिग्री सेल्सिअस तापमान सध्या सुरू होतं, एप्रिलचा महिना आहे. त्या व्यावसायिकांना निदान पाण्याची व्यवस्था तरी करायला पाहिजे.
एक बिस्लरीची बॉटल घेतली तर ती 20 रुपयाला घ्यायला लागते. 5 बाटल्या केल्या दिवसातून पिल्या उन्हात तर त्यांचे 100 रुपये असंच जातील. पुन्हा ते जेवण देखील तिथेच बनवतात रस्त्यावर, त्याला स्वच्छ पाणी मिळत नाही, प्यायला स्वच्छ पाणी पाहिजे, ते कुठून तरी जाऊन भरून आणतात. मंदिराच्या पायथ्याशी गेलो आपण तर 51 पायऱ्या चढून वरती 6 टॉयलेट बाथरूम आहेत, ते वज्रेश्वरी योगिनी देवी संस्थांचे आहेत. म्हणजे खाली तुम्हाला रस्त्यावरती जर तुम्हाला लघुशंका लागली किंवा तुम्हाला टॉयलेट लागली तर तुम्हाला एकतर नदीकडे जायला लागेल चालत, नाहीतर हनुमान मंदिराच्या इकडं शेतात जावं लागेल. बऱ्याच व्यवसाय, छोट्या छोट्या व्यावसायिकांशी, त्या महिलांशी मी बातचीत केली, त्या सगळा महाराष्ट्र फिरतात, पण प्रत्येक यात्रेमध्ये त्यांना प्यायच्या पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा, लाईटचं बिल भरतात ते MSCBला, प्यायच्या पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा आणि शौचालय आणि आंघोळीची व्यवस्था ही त्या ग्रामपंचायतीने केलेली असते. आता मला सांगा, 1.5 ते 1.75 लाख लोक ह्या वज्रेश्वरी यात्रेला ये जा करत असतात. फक्त 2 फिरते शौचालय ह्या ग्रामपंचायत मागवली. 2 फिरते शौचालय कुठं पूर्ण आहेत? मग बाकी लोक गेली कुठं? 4 दिवस यात्रा कंटिन्यू भरली होती, बाकी व्यवसाय गेले कुठं? पण हे संस्थान त्यांची पायरी उतरल्यानंतर गावाचा आमचा काही संबंध नाही. म्हणजे भारतामध्ये पहिलंच संस्थान बघतो मी असं की त्यांची हद्द संपल्यानंतर गावचा आमचा काही संबंध नाही. मग यात्रा कोणाची भरते? देवीची भरते. देवीच्या यात्रेकरता त्यांनी थोड्याफार सुविधा करून द्या. ग्रामपंचायत त्यांचे फक्त पाळणे लावणं, पाळणेवाल्यांना जागा करून देणं, ह्याच्या पलीकडे काही दिसत नाही. कर वसुली करा, काही हरकत नाही, पण त्या सुविधा देणं आपण बंधनकारक आहे. तुम्हाला ते बाहेरचे लोक फक्त व्यवसाय करण्यासाठी येतात म्हणून ते तुम्हाला प्रश्न विचारत नाही, पण आम्ही स्थानिक आहोत, तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तुम्हाला निवडून कशासाठी दिलंय? त्या पाळण्याचे सौदे करण्यासाठी निवडून दिलेलं नाही. फक्त पाळणेवाल्यांची मिटिंग करायची, त्यांची डील करायची, ट्रस्टीला काय पैसे यायचे आणि बाकी ग्रामपंचायतचा हिशोब नाही. प्रत्येकाला विचारलं तो काय सांगतो, आम्हाला देवीची सेवा करायची, आम्हाला देवीची सेवा करायची. अरे बाबा, देवीची सेवा करायला तिथं देवा संस्थांनी पुजारी ठेवलेले आहेत, ते चॅरिटी कमिशनरनी ट्रस्टी नेमलेले आहेत. तुम्ही कुठली देवी सेवा करणार आहेत आणि केली तरी काय देवी सेवा, हे तरी स्पष्ट करावं या लोकांनी. कोणत्याही सदस्याला, सरपंचाला, उपसरपंचाला विचारा, तो एकच उत्तर देतो, आम्हाला देवीची सेवा करायची, देवी सेवा करायची. अरे देवीची सेवा करायची म्हणजे ज्याला तहान लागले त्याला पाणी द्या, ज्याला शौचालय नाही उपलब्ध त्याला उपलब्ध करून द्या, ही झाली देवी सेवा. भुकेलेला अन्न द्या.
पाळणेवाल्याची डील केली, हा आम्ही मोठे मोठे पाळणे आणले, ही देवी सेवा झाली का? म्हणजे असा सगळा सावळा गोंधळ इथे अनेक वर्षांपासून सुरू आहे. हा मला वाटत नाही कधी थांबेल, पण जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत मी माझं बोलणं देखील थांबवणार नाही. त्या भिनारपासून तर भिवंडीपर्यंत सगळी जागा मला वाटते देवस्थानच्या नावावर आहे, देवीच्या नावावर आहे. हे संस्थांचे विश्वस्त एक तर त्या ग्रामपंचायतला जागा देत नाहीत, 10 गुंठे जागा कचरा डिस्पोज करण्यासाठी ते गेल्या 20 वर्षापासून देत नाहीत. आज देशामधून पर्यटक येतो पण वज्रेश्वरी थांबत नाही, तो गणेशपुरीत जाऊन थांबतो. का तर तिथे त्याला व्यवस्थित जेवण तरी मिळतं आणि संस्थांच्या रूम आहेत तिथे कमी पैशात त्याला रूम मिळतात त्याच्या फॅमिलीला राहण्यासाठी. त्याच्या पुढे काहीतरी बदल होईल, त्या कचऱ्याचं व्यवस्थापन तरी होईल किंवा ते सुलभ शौचालय तरी होईल, अशी मी स्वतः आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.